कर्मवीर मल्टिस्टेट जयसिंगपूर संस्थेचा एनपीए 0%, चेअरमन अरविंद मजलेकर. महाराष्ट्र व कर्नाटक राज्य कार्यक्षेत्र असलेली जयसिंगपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीने कर्ज वितरणातील शुद्धता, वसुलीचे अचूक नियोजन व संस्थेचा मजबूत निधी यामुळे संस्थेचा 0% एनपीए झाला आहे. आर्थिक वर्षात प्रत्यक्ष वसूल झालेले व्याज उत्पन्नात घेऊन मार्च 2025 अखेर 11 कोटींचा नफा मिळवला आहे. संस्थेने 682 कोटी ठेवी व 450 कोटी कर्जाचा टप्पा पूर्ण केलाय, अशी माहिती संस्थेचे चेअरमन अरविंद मजलेकर यांनी दिली.
संस्थेकडे 88 कोटी इतका स्वनिधी असून भांडवल पर्याप्ततेचे प्रमाण 16.74% अशा मजबूत स्थितीत संस्था आहे. सर्वच व्यवसायांना प्रतिकूल परिस्थिती असतानाही सभासदांनी दिलेल्या सहयोगाने संस्थेने 15% व्यवसायात वाढ नोंदवत 1132 कोटीचा व्यवसाय करण्यात मोठं यश मिळवलं आहे. संस्थेचे आज 78,684 सभासद आहेत. सभासदांसाठी अत्यल्प व्याजदरात व सुलभ पद्धतीने कर्ज उपलब्ध करून त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी संस्थेने हातभार लावला आहे. या उल्लेखनीय यशामध्ये या सभासदांचे तसेच ठेवीदार व कर्जदार यांनी चांगला प्रतिसाद दिल्यामुळे संस्था उल्लेखनीय प्रगती करू शकली आहे. तसेच संस्थेचे व्हाईस चेअरमन प्राध्यापक आप्पा भगाटे, संस्थेचे संचालक सर्वश्री सागर चौगुले, आदिनाथ किनिंगे, भूपाल गिरमल, सुकुमार पाटील, भरत लाट, कुमार पाटील, अनिल भोकरे, रावसो पाटील, भाऊसो पाटील, रमेश पाटील, राजेंद्र कुमार नांदणे, अनिल गडकरी, अमोल पाटील, उज्ज्वला मगदुम, उर्मिला मनोहर उपाध्ये, पंकज एवाळे, सर्व सल्लागार सदस्य, याचप्रमाणे CEO Ravindra Patil, assistant general manager Prakash Upadhye व चंद्रकांत धुळा सावंत, मुख्यालयाचे सर्व अधिकारी, शाखा अधिकारी, पिग्मी एजंटसह सर्व सेवकांचे योगदान लाभले आहे. तसेच यापुढेही सभासदांनी असेच सहकार्य करावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
कार्यक्षेत्र घेऊन आपण काम करतो आणि मार्च 2025 चे अत्यंत चांगले रिझल्ट आमच्या संस्थेचे आलेले. सगळ्यात मोठी गोष्ट आमच्यासाठी आहे की सहकार क्षेत्रामध्ये आणि विशेषतः बँकिंगमध्ये जो एनपीएचा विषय आहे तो एनपीए आमच्या यावर्षी आम्ही तो 0% केला आणि खूप चांगली वसुली, प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा खूप चांगली वसुली झाली आहे. दुसरी एक गोष्ट नमूद करण्यासारखी आहे की यावर्षी 90 कोटीनं डिपॉझिट आमच्या वाढल्या आणि तो 682 कोटी डिपॉझिट झाल्या. 450 कोटी कर्जाचा टप्पा सुद्धा आम्ही पूर्ण केलेला आहे. आणि कर्मवीर संस्थेनं एक नवीन गोष्ट स्वीकारली आहे, ती म्हणजे चोख नफा. म्हणजे आलेल्या व्याजावर नफा काढणे, येणे व्याजावर न करता आलेल्या व्याजावर नफा काढण्याची एक चोख नफ्याची कल्पना नवीन आम्ही सहकारामध्ये रुजवली आणि त्या दृष्टिकोनातून यावर्षी अत्यंत चांगला 11 कोटीचा नफा आमच्या संस्थेला झालेला आहे. संस्थेकडे आता स्वतःचा स्वनिधी 88 कोटीचा आहे आणि CRAR पतसंस्थांना नव्यानं केंद्र सरकारनं CRAR लागू केलाय. तो आदर्श प्रमाण त्याचं 12% पर्यंत असायला पाहिजे आहे, पण खूप आनंद वाटतो की 16.74% आमचा CRAR आहे. अशा पद्धतीनं या गत वर्षामध्ये 4-5 वर्षामधील ह्या सगळ्या गोष्टी पाहता यावर्षी व्यवसायामध्ये चांगली वाढ होऊन 15% व्यवसाय वाढ झाला आणि तो 1132. गेल्या वर्षी 1000 कोटीचा बिझनेस आम्ही केला होता, तर ह्या वर्षी 1132 कोटीचा बिझनेस झालाय. आणि संस्थेकडे सध्या जवळजवळ 78,684 सभासद आहेत. ह्या सगळ्या सभासदांना अल्प व्याज दराने, म्हणजे अमेझिंग इंटरेस्ट रेट लावतो आम्ही 9 आणि 10%. फारच म्हणजे ह्याची जी कर्ज आहेत जी विनातारण तीच 12%ची आहे, नाहीतर आपण कमी व्याजदरामध्ये यावेळेला आपण त्यांना कर्ज पुरवठा करतो. चालू वर्षामध्ये ठेव संकलन आणि कर्ज वितरण, नफा ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्या, पण आमच्या संस्थेचा हेतू वेगळा आहे. आमच्या संस्थेचा हेतू हा सामाजिक बांधिलकीचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून नवीन नवीन योजना संस्थेकडे खूप आहे. मागच्याच वर्षी आम्ही आरोग्य योजना, साहित्य पुरवठ्याचा त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. रुकडीसाठी पण एक सेंटर सुरू केले आणि आता नव्यानं आम्ही कुरुंदवाडमध्ये सुद्धा एक सेंटर सुरू करणार आहे की जे लोकांना घरी सुद्धा त्या सुविधा सगळ्या उपलब्ध होतील. आणि त्याचबरोबर हे आमचं एक ड्रीम आहे की कर्मवीर भाऊराव पाटील अण्णांचं एक स्मारक जन्मस्थळ ते डेव्हलप करण्याचं सुद्धा यावर्षी आम्ही करणार आहोत. विस्तारित इमारतीचं बांधकाम सुद्धा ही इमारत विस्तारित करून आणि चांगल्या सुविधा देण्यासाठी सुद्धा आमचा प्रयत्नशील आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.